नमस्कार, BLW news network मध्ये सर्वांचं स्वागत. आज मानवी जीवनामध्ये यश संपादन करायचं असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये तो व्यक्ती असो, त्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला यशाचं शिखर गाठायचं असेल तर आपल्या देशाचे थोर अभियंता, ज्यांच्या नावाने अभियंता दिन साजरा केला जातो, ते अभियंत्याचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या, जे 101 वर्ष ज्यांनी यशस्वी पद्धतीने आपलं जीवन जगलं, ते यशाची पंचसूत्री सांगतात. आणि म्हणून सक्सेस मिळवत असताना पंचसूत्री या ज्या महापुरुषांनी सांगितली ती पंचसूत्री आपण समजून घेतली पाहिजे. खास करून विद्यार्थ्याचा, निश्चितच विद्यार्थ्याला त्याचा मोठा फायदा होणार आहे. पहिलं सूत्र आहे यश संपादन करण्याचं, ते म्हणजे सुनियंत्रित आचरण. आपलं आचरण हे नियंत्रित असतंच, पण नियंत्रित सोबत पहिला शब्द आहे सु म्हणजे चांगलं. आपलं आचरण चांगलं असलं पाहिजे, आपलं संगत चांगली असली पाहिजे. संगतीतून आचरण बनत असतं आणि आचरणातूनच खऱ्या अर्थाने पुढे आपल्याला यश संपादन करता येतं. ही भूमिका विश्वेश्वरय्या यांनी मांडली, म्हणून त्यांच्या यशाचं पहिलं सूत्र ते सांगतात की मी 101 वर्ष सुखी जीवन, आनंदी जीवन जगत असताना एवढं अवाढव्य काम करण्याचं कारण काय, तर मी पाळलेले 5 सूत्र. ही 5 सूत्र कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाने पाळले तर निश्चित त्याला यश मिळू शकतं. म्हणून विद्यार्थ्यासाठी तर ते अत्यंत गरजेचं आहे. पहिलं सूत्र सुनियंत्रित आचरण. दुसरं सूत्र सांगत असताना विश्वेश्वरय्या असं म्हणतात की कठोर परिश्रमाची माणसाची तयारी असली पाहिजे. सक्सेसला शॉर्टकट नसतं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घेण्याची तयारी माणसाची असेल तर निश्चित यश मिळतं. पहा, दशरथ मांझी सारखा एखादा माणूस ज्यांनी पहाड खोदून काढला, किरण बेदी सारखी एखादी स्त्री जी पहिली IPS अधिकारी होते, कल्पना चावला सारखी एखादी स्त्री पंख नसतानाही आकाशामध्ये भरारी मारते, अशी असंख्य उदाहरणं देता येतील ज्यांनी कठोर परिश्रमाच्या माध्यमातून यश मिळवलेलं आहे. म्हणून विश्वेश्वरय्याचं दुसरं सूत्र आहे की तुम्ही कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवा, अन्यथा थोडंसं यश मिळाल्यासारखं वाटेल, पण त्याला जर कठोर परिश्रमाची जोड नसेल तर तो कधीही कोसळू शकतो. त्याचं यश यश असत नाही, त्याला फुगवटा म्हणू शकतो आपण फार तर. म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यास करत असताना कठोर परिश्रमाची तयारी ठेवली पाहिजे, सुनियंत्रित आचरण ठेवलं पाहिजे आणि विशेष सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर असली पाहिजे. म्हणजे मी जे काम करतोय ते काम मला ओझं वाटता कामा नये, मी हाती घेतलेलं काम हे माझ्या आवडीचं काम आहे, मला ते करायचं आहे आणि म्हणून केलं पाहिजे. कुणीतरी म्हणतंय म्हणून आम्ही ते काम करता कामा नये, करायचं म्हणून आम्ही ते करता कामा नये, त्या कामामध्ये आम्हाला देव भेटला पाहिजे. त्यालाच महात्मा बसवण्णा काय कवे कैलास असं म्हणतात. आणि तिथे पुढे 16व्या शतकात सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि म्हणून विश्वेश्वरय्या असं म्हणाले की मी जे काही यशस्वी झालो त्यामागची भूमिका कोणती असेल तर प्रसन्नता. आपण प्रसन्न मनाने काम केलं पाहिजे. APJ Abdul Kalam साहेब त्यांचं प्रसन्नता आपण पाहू शकतो, त्यांची काम करण्याची जी काही शैली होती, ते नेहमी म्हणायचे की माणसाने प्रसन्न राहून काम केलं की कामाचं ओझं होत नाही. विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यास करत असताना प्रसन्नता हा गुण अतिशय महत्वाचा आहे. त्याच्या पुढची पंचसूत्रीतलं महत्वाचा सूत्र आहे ते म्हणजे संयम. लगेच मिळालं पाहिजे अशी भूमिका बऱ्याच जणांची असते. मी खूप मेहनत करायची तयारी आहे माझी, कठोर परिश्रम घेतलेत, मी प्रसन्न मनानं केलेला आहे, माझं आचरण सुद्धा सुनियंत्रित आहे, पण संयम नाहीये. संयम किती असावा? संयम जेवढा जास्त तेवढं यश हे मोठं असतं. म्हणून माणसाने संयम ठेवला पाहिजे आणि सुनियंत्रित आचरणामध्ये हा एक महत्वाचा मुद्दा येतो. आणि शेवटचा आहे ते म्हणजे प्रचंड आशावाद. आपण नेहमी आशावादी राहिलं पाहिजे की हो, मी हे करू शकतो, मी हे करणारच, माझ्याने होतं. खास करून विद्यार्थ्यासाठी सांगणं आहे, विद्यार्थ्यांनी नेहमी आशावादी राहिलं पाहिजे. एखाद्या कुठल्या एक्झाममध्ये, एखाद्या कुठल्या टेस्टमध्ये, एखाद्या कुठल्या ठिकाणी थोडंसं अपयश आलं म्हणून खचून न जाता आपण जर ह्या पंचसूत्रीचा अवलंब केला तर निश्चित आपण सुद्धा यशाचं शिखर गाठू शकतो. म्हणून विद्यार्थी असेल, कुठल्याही क्षेत्रातला व्यक्ती असेल, त्यांनी विश्वेश्वरय्यांनी सांगितलेली पंचसूत्री, पहिलं सूत्र आहे ते म्हणजे सुनियंत्रित आचरण, दुसरं सूत्र आहे कठोर परिश्रम, तिसरं सूत्र आहे प्रसन्नता, चौथं सूत्र आहे संयम आणि पाचवं सूत्र आहे प्रचंड आशावाद.